हे सभासद त्या दहा आणि वीस रुपयाच्या पुड्यासाठी थांबले नाही.
संबंधित युनिटची नोंद करून घेणाऱ्या युनिटनं आपापल्या बगलबच्चांना मास जवळजवळ कॅरी बॅगा भरून भरून त्या खाऊची पाकिटं लंपास केलेली आहेत. आम्ही जाहीरपणे या युनिटचा निषेध करतो.
आणि हे लोक आता प्रतिनिधी पळून गेलेत. आज आमच्या आता ठराव आहेत, पण आम्हाला काही मिळालं नाही.
आमच्या ठराव
ती कर्मचारीच घेऊन निघाले.
जाहीर निषेध.
आम्ही जे आणि आम्ही जे ठरावधारक आहे त्यांना काही मिळालेलं नाही.
केडीसी बँकेची सगळी पळून गेल्यात आणि एवढे महत्वाचे ठराव घेऊन आलेले असताना इथं टाकलेले आहेत. ते बघा खाली, ते टाकून ही मंडळी सगळी पळाल्यात आणि कोणी इथं नाही आहे. या राधानगरीच्या याला कोण वारस आहे का नाही याचा निषेध करतो. आणि ही केडीसी बँकेची जी मीटिंग चालली आहे ती बोगस आहे.
जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये मिठाईच्या बॉक्ससाठी सभासद व कर्मचाऱ्यांच्या मध्ये तुफान राडा. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा चेअरमन हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणामध्ये पार पडली. मात्र सभा सुरू असतानाच बाहेर लावलेल्या स्टॉलवर मिठाईच्या बॉक्सचे पास मिळवण्यासाठी सभासदांचा तुफान राडा पाहावयास मिळाला. जेवढे सभासद वार्षिक सभेसाठी उपस्थित राहून आपले ठराव नोंदवितात त्या सर्व सभासदांना अल्पोपहारासाठी मिठाईचा एक बॉक्स दिला जातो आणि त्यासाठी पास दिले जातात. पण बऱ्याच सभासदांना ठराव नोंद करूनही पास दिले जात नव्हते. संबंधित अधिकाऱ्यांनी पास संपले असल्याचे सभासदांना सांगितले. त्यानंतर उपस्थित सभासदांच्या मध्ये एकच गोंधळ उडाला आणि त्यातूनच बँकेचे कर्मचारी व सभासदांमध्ये शाब्दिक वाद तसेच झटापटही झाली. चिडलेल्या सभासदांना सामोरे जाण्याऐवजी बँकेच्या कर्मचाऱ्यांनी तिथून पळ काढण्याची नामुष्की त्यांच्यावर ओढवली. काही वेळातच बँकेचे सर्व कर्मचारी गोळा केलेले ठराव तिथेच टाकून तिथून पळ काढला. त्यानंतर संतप्त सभासदांनी स्टॉलवरील खुर्च्या, टेबल विस्कटत एकच गोंधळ केला. काही सभासदांनी शाहू न्यूजशी बोलताना सांगितले, जिल्हा बँक वार्षिक सभेला मिठाईचे बॉक्स वरून दिखाव्यासाठी चांगले दिले जातात, पण तेच बॉक्स उघडले तर त्यामध्ये फक्त लाडू चिवड्याची पुडी असल्याचं सांगितलं.
हे राधानगरी केडीसी बँकेचं हे राधानगरी सेंटर आहे. इथं पाचशे संस्था असताना फक्त दोनशे वीस फक्त पाकिट हे घेतली, बाकीची सगळं या संचालक मंडळ आहे का हे कर्मचारी मंडळाने घोळ केलाय. आणि हे सगळं इथं या सगळ्या मेन सभासदांनी इथं हिने ठेवलंय. हे सभासद त्या दहा आणि वीस रुपयाच्या पुड्यासाठी थांबले नाही. हे या केडीसी बँकेचे सभासद मालक आहेत असं असताना पण यांनी सगळा ह्यो घोळ करून विनाकारण सभासदांनी त्रास दिलाय आणि त्याच्याबद्दल योग्य ती त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
ठराव राधानगरी तालुक्यात जेवढ्या संस्था आहेत त्या प्रत्येक संस्थेच्या नावे एक एक अल्पोपहारची पुढे असणार की नाही? मग अजून काही संस्थांची नोंदणी झालेली नाही तोपर्यंत त्यांच्या अल्पोपहारच्या पुड्या गेल्या कुठं? संबंधित युनिटची नोंद करून घेणाऱ्या युनिटनं आपापल्या बगलबच्चांना हा जवळजवळ कॅरी बॅगा भरून भरून त्या खाऊची पाकिटं लंपास केलेली आहेत. आम्ही जाहीरपणे या युनिटचा निषेध करतो.
सुद्धा आम्हाला ते नाश्ता वगैरे वगैरे दिलेला नाही. हे संबंधित अन्यायकारक आहे. सभा आम्हाला सभासदांना योग्य तो न्याय मिळावा ही त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे. आणि ही गोष्ट चेअरमन साहेबांनी आपल्या ह्याच्यापर्यंत घ्यावी. व्यवस्थापनाने व्यवस्था केलेली नाही आणि हे लोक आता प्रतिनिधी पळून गेले आहेत. आज आमच्या आता ठराव आहेत पण आम्हाला काही मिळालं नाही.
आज आम्ही इथे राधानगरी तालुक्याच्या टेबलला उभे आहोत. या ठिकाणी ठराव घेऊन आलेलो आहोत. या बँकेचे मालक आहेत, त्यांना इथं ठरावाला पोच द्यायला कोणी अधिकारी उपस्थित नाही. त्यांना अल्पोपहारची व्यवस्था केली असती, त्या अल्पोपहारचा सुद्धा इथं पत्ता नाही. चुकीच्या पद्धतीनं सगळं व्यवस्थापन झालेलं आहे. आम्ही सगळे राधानगरी तालुक्याचे इथं उपस्थित असणारे जे सगळे ठरावधारक आहोत ते या घटनेचा निषेध करतो आणि अशी अशा प्रकारचा कारभार चालत असेल तर तो योग्य नाही.
या ठरावधारक जेव्हा ह्याच्याकडं पास मागायले तेव्हा ही मंडळी तुमची केडीसी बँकेची सगळी पळून गेल्यात आणि एवढे महत्वाचे ठराव घेऊन आलेले असताना इथं टाकलेले आहेत. ते बघा खाली, ते टाकून ही मंडळी सगळी पळाल्यात आणि कोणी इथं नाही आहे. या राधानगरीच्या याला कोण वारस आहे का नाही? केडीसीला याला या वाली आहे का कोण नाही आहे? एवढे महत्वाचे ठराव टाकून म्हणजे या इसनी किंमत आहे का नाही? हा नाही आहे. ही पळून गेल्यात मंडळी. आणि मगाशीपासून सुरुवातीला म्हटले आम्ही बोलवतो आणि ही सगळी फसवणूक आहे याचा निषेध करतो. आणि ही केडीसी बँकेची जी मीटिंग चालली आहे ती बोगस आहे.